विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण कृतीपत्रिका एकतीसचा अभ्यास करणार आहोत. प्रश्न काय आहे पहा. खाली दिलेल्या चित्रांच्या जोड्या लाव व दिलेले विधान बरोबर आहे की चूक हे ठरव. बरोबर असेल तर बरोबर अशी खूण कर, चूक असेल तर चूक अशी खूण कर. तर आपण प्रत्यक्ष एक एक चित्र घेऊन याचा अभ्यास करूया. आता हे पहिलं चित्र आहे पहा. प्रश्न काय आहे पहा, जेवढी पातेली आहेत तेवढीच झाकणे आहेत. आता आपण हे जेवढी पातेली आहेत तेवढी झाकणे आहेत का आपण हे पाहूया. आपण जोडी लावूया पहिल्यांदा. पहिली जोडी लावली, दुसरी जोडी लावली, तिसरी जोडी लावली, चौथी जोडी लावली. पातेले किंवा झाकण उरलं का? नाही. म्हणजे जेवढी पातेले आहेत तेवढीच झाकणे आहेत हे विधान बरोबर आहे, म्हणून इथं आपण बरोबर चिन्ह देऊया. त्या पुढील चित्र पाहूया. कात्रीपेक्षा ब्रश जास्त आहेत. आपण जोड्या लावून पाहूया. कात्री ब्रशची पहिली जोडी लावली, दुसरी जोडी लावली, तिसरी जोडी लावली, चौथी जोडी लावली. प्रश्न काय होता? कात्रीपेक्षा ब्रश जास्त आहेत. ब्रश जास्त आहेत का? ब्रश संपले इथे, कात्र्या जास्त आहेत आणखी, म्हणजे हे विधान चुकीचं आहे, म्हणून आपण इथं चूक असे खून करूया. त्या पुढील चित्र पाहूया. बादल्यांपेक्षा तांबे जास्त आहेत. हे आपण प्रत्यक्ष जोड्या लावून पाहूया. बादली तांब्या, बादली तांब्या, बादली तांब्या, बादली तांब्या, बादली तांब्या. तांबे तीन उरलेले आहेत, म्हणजे बादल्यापेक्षा तांबे जास्त आहेत का? आहेत. म्हणजे हे विधान बरोबर आहे, म्हणून आपण इथं बरोबर चिन्ह करूया. त्या पुढील चित्र पहा. जेवढे कप आहेत तेवढ्याच बशा आहेत. आहेत का? आपण हे चेक करूया. कप बशी, कप बशी, कप बशी, कप बशी. आता काय उरलं का? नाही. म्हणजेच जेवढे कप आहेत तेवढ्याच बशा आहेत हे विधान बरोबर आहे, म्हणून इथं आपण बरोबर चिन्ह केलेलं आहे. त्या पुढील चित्र पहा. जेवढी ताटे आहेत तेवढ्याच वाट्या आहेत. आता आपण प्रत्यक्ष पाहूया. ताट वाटी, ताट वाटी, ताट वाटी, ताट वाटी. काय झालेलं आहे? दोन वाट्या उरलेल्या आहेत. आपला प्रश्न काय होता? जेवढी ताटे आहेत तेवढ्याच वाट्या आहेत. आहेत का? नाही. म्हणून हे विधान चुकीचं आहे, म्हणून इथं आपण चूक करूया. आणि शेवटचा प्रश्न पाहूया. जेवढे लाडू आहेत तेवढ्याच चकल्या आहेत. आपण प्रत्यक्ष जोड्या लावून चेक करूया.
लाडू चकली, लाडू चकली, लाडू चकली, लाडू चकली, लाडू चकली आणि लाडू चकली. काय झालेलं आहे? तीन लाडू शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे प्रश्न काय होता आपला? जेवढे लाडू आहेत तेवढ्याच चकल्या आहेत का? नाही. म्हणून आपण इथं काय करायचं आहे? चूक असं विधान, हे विधान चुकीचं आहे म्हणून इथं चूक करायचं आहे, बरोबर ना? तर आपण कृतीपत्रिका एकतीस मध्ये काय पाहिलेलं आहे? तर दोन वस्तूंची स-, समतोल आहेत का, समान आहेत का, कमी जास्त कोणते आहे का, विधान चूक की बरोबर आहे हे ओळखण्याचा आपण या कृतीपत्रिकेमधून प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्की समजला असेल. धन्यवाद.